ऑब्व्हियसली मला एक फक्त तुम्हाला असं विचारायचं आहे की ही डोनाल्ड ट्रम्प यांची अत्यंत स्मार्ट मूव्ह होती का, की फिफ्टीन डेज पहिले घोषित करायचे की we will take the call after fifteen days आणि इमिजिएटली फोर्टी एट आवर्स मध्ये ऍक्शन घ्यायची, सो that इराणला काही काळ गाफील ठेवता येईल? कारण एक पॉसिबिलिटी होती की इराण आपले जे सेंट्रिफ्यूज आहेत किंवा एनरिचमेंटचे काही इक्विपमेंट्स आहेत, मिसाईल्स आहेत, ते ट्रान्सपोर्ट करू शकतो एका याच्यावरनं दुसरीकडे. त्यामुळे हा जो सरप्राईज अटॅक झाला तो is a part of a very smart strategy. So do you agree with that? I mean, पहिले फिफ्टीन डेजचं टार्गेट द्यायचं आणि मग फोर्टी एट आवर्स मध्ये अटॅक करायचा. What do you think?
एक पोकर फेस राजनीती म्हणतो आपण, म्हणजे चेहऱ्यावरती एकदम प्लेन चेहरा ठेवून मागे जी आपली एक कुशाग्र बुद्धीने साम दाम दंड भेद या वृत्तीने जे डोनाल्ड साहेबांचं जे पॉलिटिकल लिडरशिप आणि ह्या युद्धामध्ये जे सपोर्ट केलेलं आहे, म्हणजे धोबी पछाड देणं इराणला असं आपण म्हणू शकतो. आणि ॲज you rightly sed, इराणला गाफील ठेवलं जेणेकरून त्यांना वाटलं दोन आठवड्याचा वेळ आहे to have the movement of their nuclear facilities, जे त्यांचे फॅसिलिटीज असेल ते, आणि त्यामुळे गाफील ठेवून त्यांनी याच्यावरती अगेन हा अटॅक हा सिव्हिलियन्स लोकांवरती नव्हता. It's only on their nuclear facilities, which is a threat for the global peace.
Yes, आणि अनादर एक इम्पॉर्टंट अस्पेक्ट याच्यामध्ये असा होता की यावेळेला अमेरिकेचे there are twenty military bases in Middle East. Out of that not a single one was used. आणि हे जे सगळे B two stealth fighter jets आणले गेले होते, हे सगळे अमेरिकेवरनं फ्लाय केले होते आणि ते almost they fly for thirty four hours आणि त्यांचं फ्युलिंग सुद्धा एअरमध्ये केलं गेलेलं होतं. So that such a smart strategy. आणि मला वाटतं बी टू बॉम्बर्स खूप दिवसानंतर, even the bunker buster bombs जे टाकले गेले, जे नाईन्टीन मीटर पर्यंत पेनेट्रेट करतात, I think this has been used for a long time. म्हणजे हे नव्हतं युज केलं गेलेलं. अफगाणिस्तानवरती डोनाल्ड ट्रम्प जेव्हा आले त्यावेळेला पहिला एक ज्याला मदर ऑफ ऑल बॉम्ब्स म्हणतात तो टाकला गेला होता आणि त्याच्यानंतर this was a second time ज्या वेळेला अशा स्वरूपाने निवडलं गेलं. I think B to चा वापर करणं हा देखील त्याच्यामधले एक फार मोठी स्ट्रॅटेजिक मूव्ह होती, जे कोणालाच त्याची खबर लागू दिली नाही त्यांनी. I think that was also smart move.
Correct, कारण की to destroy this nuclear sites, ते पण खोलवर असतात जवळजवळ एक पन्नास ते शंभर मीटर, त्यामुळे त्या खोलवर बॉम्ब टाकायला तुम्हाला बी टू बॉम्बर्सच पाहिजेत आणि त्यामुळेच त्यांनी म्हणजे जवळजवळ एक तीस तास इकडनं फ्लाय करून मिडवे एअरमध्ये रिफ्युल करून त्यांनी जाऊन ते कार्य साध्य केलं. Obviously that shows the prudence आणि the capability of the U S Air Force आणि the execution of the political leadership. जसं म्हणालो तसं की इस्रायलसाठी आणि जागतिक सुरक्षेसाठी अमेरिका हा सर्वोपरी तयार असतो आणि I am glad आज दोन पॅनलिस्ट आहेत इस्रायलमधून आणि this is for their safety as well as for the safety for all of us.